जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे live वरती. झालं का जेवण वगैरे दुपारचं सर्वांचं? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय बोला सर्वांनी. कमेंट करत चला. हाय, हॅलो, कशा आहात सर्वजण? कमेंट करा सर्वांनी. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे live वरती. चला, सर्वांनी liveला लाईक करत चला, कमेंट करा सर्वांनी. जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. जय शिवराय. कसे आहात? सर्वांचं स्वागत आहे live वरती. चला, कमेंट करत चला, liveला लाईक देत चला सर्वांनी.
बोला, कमेंट करत चला. गणेश दादा आलेत, एक नंबर, लाईक डन, जय भीम. नमो बुद्धाय वहिनी, चौदा ऑक्टोंबरच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांनी आज आपल्याला गौतम बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं, आज आपण बुद्ध झालो, मार राहिलो नाही. हो दादा, बरोबर आहे. आज आपल्याला बाबासाहेबांनी दीक्षा देऊ घेऊन बुद्धाची खूप मोठं हे दिलं आहे दादा, खरं आहे तुमचं. जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला. कशा आहात गणेश दादा, झालं का जेवण वगैरे? आणि प्रदीप दादा आलेले आहेत. ताई जय भीम म्हणताय, लाईक डन केलं म्हणताय. धन्यवाद दादा. प्रदीप दादा क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. कसे आहात? लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. बोला दादा, जेवण वगैरे झालं का? सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. धम्म प्रवर्तन दिन दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. धम्म प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कशा आहात दादा? दिल दे दिल का क्रांतिकारी दादा, दिल से दिल का क्रांतिकारी. जय भीम, नमो बुद्धाय. प्रदीप दादा आहे का? माझ्याशी ओळख म्हणताय. गणेश दादा जय भीम घेत आहेत. प्रदीप दादा आपले. चला सर्वांनी कमेंट करत चला. सात जण सी सीवरती आहेत. खाली या, लाईव्हला लाईक देत चला, कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय म्हणतात का हो दादा? कामावर आहेत का दादा? गणेश दादा बाय दादा, वेळातला वेळ घेऊन आलेत लाईव्हला, धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. चार जण सीसीवरती आहेत. दादा ताई जे कोणी असतील ते खाली या. भाऊ तुम्हाला कधीच विसरू शकत नाही, भीमाचा धन्य धन्यवाद आहे माझा दादा. दादा म्हणतायत. प्रदीप दादा गेलेत का? गणेश दादा गेलेत का? हनुमंत दादा साईड हाय करताय. बोला दादा, कसे आहात? कुठून बघत आहात लाईव्ह? चला सर्वांनी लाईव्हला कमेंट करत चला, लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. दुपारचं जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
कशा आहात? बोला, कमेंट करत चला. कमेंट थांबू देऊ नका. सर्वांनी कमेंट करा. गणेश दादा थोडा बिझी आहे, सध्या मुंबईला आहे. बायकोच्या ट्रीटमेंटसाठी टाटा हॉस्पिटलला आलो आहे. तुम्ही का दादा? प्रदीप दादा, तुम्ही आहेत का दादा मुंबईला? तुमचं गाव कोणतं आहे म्हणतायत हनुमंत दादा. अमरावती जिल्हा आहे दादा माझा आणि अमरावती जिल्ह्यावरून बघत आहे मी live. तुम्ही कुठून चालू कुठून बघत आहात दादा? अमरावती जिल्ह्यावरून आहे मी आणि पुण्याला असते. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. माधुरी ताई जय भीम म्हणताय. जय भीम दादा. प्रदीप दादा क्रांतिकारी जय भीम. जेवण वगैरे झालं का? कसे आहात? खूप दिवसांनी आले माझ्या लाईव्हला. तुम्ही माझी कमेंट वाचाय वाचली नाही मॅडम. दादा मला दिसली नव्हती दादा, काम करत करत बघत होते, सॉरी. वाचली ना दादा मी परत मग दिसल्यावरी. हनुमंत दादा वाचली परत दिसल्यानंतर, नाही सोडलेली. तुम्हाला विचारलं तुम्ही कुठून आहात, विदर्भामधले आहात का तुम्ही? हो हो, विदर्भामधलंच आहे आम्ही. हाय करत आहेत सुरेंद्र दादा, हाय करत आहेत. हाय दादा, बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्व दादांनी. दुपारचं जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तोपर्यंत मॅ मॅडम मी हो का दादा? सॉरी, नसन माझं लक्ष दादा. चला सर्वांनी लाईव्हला लाईक देत चला दादा. कशा आहात सर्वजण? आकाश खरात दादा आलेत, अशोक खरात दादा आलेले आहेत. जय भीम ताई म्हणतात. जय भीम दादा, लाईव्हवरती स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. चला सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे. मी छत्रपती संभाजीनगरचा आहे, पण मी सध्या तामिळनाडूमध्ये असतो. हो का दादा? छान छान. बाकी जेवण वगैरे झालं का दादा? हनुमंत दादा कसे आहात?
आज सर्वांनी कमेंट करत चला. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा म्हणताय. हो दादा, <clears throat> thank you. चला सर्वांनी छान छान कमेंट टाकत चला, लाईव्हला लाईक देत चला. थोडे कामात होते म्हणून कॅमेरा बंद ठेवलेला मी, समजून घ्या थोडं दादा सर्वांनी. जेवण वगैरे झालं का? अशोक दादा कसे आहात? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. दादा हनुमंत दादा, अशोक दादा, सर्वांनी लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हला समोर यायला पाहिजे मॅडम. हो हो दादा, यायला पाहिजे, खरं आहे. समोरच असते दादा माझी लाईव्ह. लाईक डन, धन्यवाद. चला सर्वांनी छान छान कमेंट टाकत चला, लाईव्हला लाईक देत चला. समोरच असते दादा मी लाईव्हला, पण आताच थोडा कॅमेरा बंद ठेवलेला. बोला सर्वांनी. चौघजणं सीसीवरती आहेत, खाली या दादा ताई जे कोणी असतील ते, आणि कमेंट करत चला. लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कशा आहात? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. दुपारचं जेवण वगैरे झालं का दादा सर्वांचं? बोला सर्वांनी. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद दादा. अशोक दादा धन्यवाद. माझं ऐकून घे ग लीला, बुद्ध धर्माचा मार्ग खरा. चला सर्वांनी छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कमेंट करा सर्वांनी, पटापट कमेंट करत चला.
कमेंट करत चला सर्व दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट. अमोल दादा हॅलो म्हणतात. हॅलो दादा, बोला. लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. आणि जय भीम म्हणत आहेत दादा. जय भीम दादा. झालं का जेवण वगैरे तुमचं? कसे आहात आणि कुठून बघत आहात माझं live? बोला दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक देत चला. अमोल दादा, तुम्ही कुठून बघत आहात माझं live? मी पुणे. ओके, पुण्यावरून आहात का दादा? आणि जेवण वगैरे झालं का? कसे आहात? चला सर्वांनी छान छान कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. बोला, सर्वांनी कमेंट करा. सी सीवरती थांबलेल्यांनी सर्वांनी कमेंट करत चला खाली येऊन. हो झालं, तुमचं झालं का? नाही दादा, मी आता जेवण बनवलेलं आहे. आता एक वाजता करण दादा जेवण व्हायचं आहे माझं. चला सर्वांनी छान छान कमेंट करत चला आणि लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. सर्व दादा ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. पुण्याला कुठं असता दादा तुम्ही? चार जण सी सीवरती आहेत. सर्वांनी खाली या आणि लाईक कमेंट करत चला. दादा ताई जे कोणी असेल ते या पटापट खाली सी सीवरून. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. दुपारचं जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तुम्ही कुठून आहात? मी पण पुण्यालाच असते दादा. चला लाईक कमेंट करत चला. कमेंट थांबू देऊ नका. अच्छा म्हणताय. ओके दादा. चला सर्वांनी छान छान कमेंट लाईक करत चला. ओके, कधी वेळ भेटल तर घरी ताई, भेटला तर घरी ताई. हो हो दादा, बरोबर आहे. चला सर्वांनी छान छान कमेंट करत चला.
या म्हणताय. Okay okay. लाईव्हला लाईक देत चला सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. माझ्या भीमाला आणि गौतमाला. चला कमेंट करत चला सर्वांनी. कमेंट थांबू देऊ नका. दादा ताई जे कोणी असतील ते. चार जण सीसीवरती आहेत. खाली या दादा सर्वांनी. चला सर्वांनी कमेंट करत चला. कमेंट फास्ट, कमेंट थांबू देऊ नका. बाकी काय म्हणताय सर्वांनी? कशा आहात? दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? बोला सर्वांनी कमेंट करत चला. कमेंट थांबू देऊ नका. कमेंट करत चला दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. बोला सर्वांनी कमेंट करत चला. कमेंट थांबू देऊ नका दादा ताई जे कोणी असतील ते.
वरती बस का खाली?
चला कमेंट करत चला, कमेंट थांबू देऊ नका, कमेंट फास्ट. बोला सर्वांनी, कमेंट करत चला पटापट. live ला लाईकसुद्धा देत चला दादा ताई जे कोणी असेल ते. बोला सर्वांनी, कमेंट करत चला. सात जण सी सीवरती आहेत. बोला दादा ताई जे कोणी असतील त्यांनी कमेंट करत चला, लाईक करा.
बोला सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. कसे आहात? झालं का सर्वांचं जेवण वगैरे दुपारचं? चला कमेंट लाईक करत चला. चला दोघं जण सीसीवरती आहेत. या दादा ताई खाली जे कोणी असतील ते लाईव्हला लाईक कमेंट करत चला पुढं. झालं का सर्वांचं दुपारचं जेवण वगैरे? कसे आहात? बोला सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. चला कमेंट करत चला, कमेंट थांबू देऊ नका. कमेंट फास्ट, कमेंट थांबलेल्या आहेत. दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट कमेंट करत चला. तिघंजणं सीसीवरती आहेत. या सर्वांनी खाली कमेंट करत चला पटापट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. कमेंट फास्ट, कमेंट थांबलेल्या आहेत. सर्वांनी कमेंट करा दादा ताई.